कहाणी सोमवतीची आटपाट नगर होतं तिथं एक गरीब ब्राह्मण राहत होता त्याला सात मुलगे होते व एक मुलगी होती त्या ब्राह्मणाच्या बायकोचं नाव धनवंती आणि मुलीचं नाव गुणवंती होतं त्यांच्या घरी अशी चाल होती की आल्या ब्राह्मणाची पूजा करावी सगळ्यांनी त्याला भिक्षा घालावी नमस्कार करावा पुढे एके दिवशी काय झालं एक मोठा सूर्यासारखा तेजस्वी ब्राह्मण आला सगळ्यांनी त्याची पूजा केली साती सुनांनी त्याला भिक्षा घातली नमस्कार केला ब्राह्मणांनी त्यांना आशीर्वाद दिला संतती वाढो संपत्ती वाढो तुमचं सौभाग्य अक्षयी असो धनवंती बाईनं आपल्या मुलीला सांगितलं मुली मुली भिक्षा घाल मुलगी उठली भिक्षा घातली ने नमस्कार केला ब्राह्मणानं तिला आशीर्वाद दिला, दिला। धर्मिनी हो मुलीनं आपल्या आईला सांगितलं आई आई भटजींनी आज जसा वहिनीला आशीर्वाद दिला तसा मला नाही दिला आई म्हणाली चल पाहो पुन्हा त्याला भिक्षा घाल मुलीनं पुन्हा भिक्षा घातली नमस्कार केला ब्राह्मण म्हणाला धर्मिनी हो तेव्हा धन्वंतीनं त्याला विचारलं हिला असा आशीर्वाद का देता ब्राह्मण म्हणाला हिला लग्नात वैधव्य येणार आहे धनवंतीनं ब्राह्मणाचे पाय धरले की म्हणाली जो अपाय सांगेल तोच उपाय सांगेल माझी एकूण एक मुलगी रणकी झाली तर मी काय करू याचा मला काही उपाय सांगा असे म्हणून रडू लागली ब्राह्मणाला तिची दया आली बाई बाई रडू नका मी तुम्हाला एक उपाय सांगतो साता समुद्रापलीकडे एक बेट आहे तिथं एक सोमा नावाची परटीन आहे तिला मुलीच्या लग्नाला आणा म्हणजे तुमचं दुःख दूर होईल लगीन झाल्यावर तिला वाटेस लावा असं म्हणून ब्राह्मण दुसऱ्या घरी भिक्षेस गेला इकडे काय झालं धनवंतीनं आपल्या नवऱ्याला सांगितलं अशी अशी गोष्ट आहे कोणीतरी जाऊन सोमेला आपल्या घरी आणलं पाहिजे तेव्हा त्यानं आपल्या मुलांना जवळ बोलावलं त्यांना सांगू लागला ज्यांची आमच्यावर भक्ती असेल त्यांनी आपल्या बहिणीला बरोबर घ्यावं सोमेला आणायला जावं तेव्हा सगळे मुलगे आईला म्हणू लागले तुझी सगळी माया मुलीवरती आमच्यावर काही माया नाही साता समुद्रापलीकडे आम्ही काही जात नाही हे ऐकून आईला रडू आलं बापाला वाईट वाटलं तो आपल्या बायकोला म्हणाला तू काही भिवू नको आपल्याला सात मुलगे असून नसल्यासारखेच तू आपली मी पुत्रीकच आहेस असं समज तू काही काळजी करू नकोस मी जातो मी सोमेला घेऊन येतो तेव्हा त्यातला धाकटा मुलगा होता तो आपल्या बापाला म्हणाला बाबा बाबा आम्ही सात जण असून तुम्ही आपल्याला निपुत्री असं का म्हणून घेता मी ताईला बरोबर घेऊन जातो मी सोमेला घेऊन येतो पुढे आई बाबांना नमस्कार केला व ती आपली बहीण भावंड निघाली जाता जाता समुद्र आला वाऱ्याचा सोसाटा चालू लागला समुद्राच्या लाटा येऊ लागल्या पलीकडे कस जावं हे सुचे ना जवळ काही खायला नाही प्यायला नाही सार त्रिभुवन दिसू लागलं परमेश्वराचं स्मरण केलं तेव्हा देवा आता तूच ह्या संकटातून पार पाड असा देवाचा धावा केला तिथं एक वडाचं झाड होत त्याच्या खाली ती जाऊन बसली सगळा दिवस उपास पडला त्या झाडावर गृह पक्षाचं घट्ट होत त्यात त्या पक्षाची पिलं होती संध्याकाळ झाली गृद पक्षी घरी आले पिलांना चारा देऊ लागले पिलं काही चारा घेईनात त्यांनी आपल्या आईबापांना सांगितलं आपल्या घरी दोन पाहुणे आले आहेत झाडाखाली उपाशी आहेत त्यांना टाकून आम्ही जेवणार नाही ब्राह्मणाला पुसू लागले तू असा चिंतेत का पडला आहेस तुझं काय काम असेल ते आम्हाला सांग आम्ही ते पार पाडू तुझी चिंता दूर करू उपाशी काही निजू नको आम्ही तुला फळे देतो की थोडीशी तू खा थोडीशी ह्या मुलीला दे ब्राह्मणाला आनंद झाला त्यानं देवाचे आभार मानले ग्रद पक्षांना आपला हेतू सांगितला पक्षी म्हणाले उद्या उजाडल्यावर तुम्हाला मी घेऊन जातो सोमा पर्टणीच्या दारी नेऊन सोडतो मग बहीण भावांनी फळं खाल्ली रात्री आनंदाने झाडाखाली निजली उजाडल्यावर पक्षी झाडाखाली आले बहीण भावांना आपल्या पाठीवर बसवून सोमेच्या घराशी नेऊन सोडलं पक्षी आपले चरायला गेले पुढं बहीण भावंडांनी काय केलं रोज पहाटेस उठाव सोमा टिनीच अंगण झाडावं शेण घेऊन सारवून ठेवावं असं करता करता वर्ष निघून गेलं एके दिवशी सोमेने आपल्या मुलांना व सोनांना विचारलं रोज सकाळी कोण उठत माझं अंगण कोण झाडत त्याच्यावर सारवण कोण घालत ही म्हणे मी नाही ती म्हणे मी नाही तेव्हा सोमेला आश्चर्य वाटलं काही केल्या पत्ता लागेना मग दुसरे दिवशी जागत बसली तीन प्रहर रात्र उलटून गेली चौथ्या प्रहरी काय झालं ब्राह्मणाची मुलगी अंगण झाडत आहे तिचा भाव ते सारवतो आहे असं पाहिलं सोमा परटीन पुढं आली तिनं विचारलं मुलांनो तुम्ही कोण आहात त्यांनी सांगितलं आम्ही ब्राह्मणाची मुलं आहोत सोमा म्हणाली तुम्ही ब्राह्मण मी परटीन आमची नीच जात तुम्ही आमचं अंगण का झाडता का सारवता आम्हाला पाप लागेल ब्राह्मणाच्या हातून सेवा घ्यावी हा आमचा धर्म नाही तेव्हा आमची सेवा का करता तस तिला ब्राह्मणाच्या मुलानं सांगितलं ही माझी बहीण आहे आहे तू लग्नाला यावस अशी आमची इच्छा आहे आई बापाची आज्ञा घेतली आणि तुला बोलावू आलो तर तुला लग्नाला आलंच पाहिजे तू नाही आलीस तर हिला लग्नात वैधव्य येईल असं एका ब्राह्मणानं सांगितलं आहे तू प्रसन्न होऊन यावस म्हणून आम्ही तुझी सेवा करतो मग सोमा म्हणाली तुम्ही सेवा करू नका मी तुमच्या बरोबर येते घरात गेली आपल्या सुनांना सांगितलं मी ब्राह्मणा बरोबर मुलीचं लगीन झालं म्हणजे मग परत येईल तोपर्यंत आपल्या घरात किंवा सोयऱ्या धायऱ्यात कोणी मेल बिल तर त्याला दहन करू नका असं सांगून ती निघाली ती समुद्राचे कडेस आली ब्राह्मणाच्या मुलाला नि मुलीला समुद्राच्या पार केलं आपण आकाशात उड्डाण करून त्यांच्या जवळ आली सोमेला घेऊन तो आपल्या घरी आला सर्वांना आनंद झाला पूजा केली धाकटा भाऊ गेला बहिणी जोगा नवरा पाहून आणला सुमुहूर्तावर लग्न लावलं वधूवरांवर अक्षता टाकल्या तो एकाएकी काय झालं नवऱ्या मुलाला मुर्छा आली धाडकन भुईवर पडला हलत नाही बोलत नाही सगळे लोक घाबरले सोमेने जवळ जाऊन पाहिलं मुली मुली घाबरू नको म्हणून धीर दिला मी तुला सोमवतीचं पुण्य देते त्यानं तुझा पती जिवंत होईल असं सांगितलं मग सोमा उठली हाती उदक घेतलं संकल्प केला आणि आपलं पुण्य गुणवंतीला दिलं तसा तिचा नवरा जिवंत झाला सगळ्यांना आनंद झाला पुढं लगीन झाल्यावर सोमा घरी यायला लागली इकडे सोमेच्या घरी काय झालं पहिल्यानं तिचा मुलगा मेला मागून नवरा मेला त्याच्या मागून जावई मेला इकडे सोमा आपली घरची वाट चालतेच आहे वाटेनं तिला सोमवती अवस पडली त्या दिवशी काय झालं एक म्हातारी बाई वाटेत भेटली तिच्या डोळीवर कापसाचा भारा होता ती सोमेला म्हणाली बाई बाई माझ्या डोईवर भार झाला आहे एवढा भार खाली उतर आपण दोघी बरोबर जाऊ सोमेनं तिला उत्तर दिलं आज सोमवती अंवस आहे मला नेम आहे धर्म आहे मला कापसाला शिवायचं नाही पुढं जाता जाता काय झालं एका नदीच्या काठी आली तिथं पिंपळाचं झाड दिसलं नदीत स्नान केलं श्री विष्णूची पूजा केली तिच्या जवळ काही नव्हतं म्हणून शंभरनी आठ वाळूचे खडे हाती घेतले पिंपळाला प्रदिक्षिणा घातल्या त्या पुण्यानं काय झालं तिच्या घरी तिचा, तिचा मुलगा नवरा जावई सारे जिवंत झाले सोमा आपल्या घरी आली सुनाने तिला विचारलं सासूबाई सासूबाई तुम्ही गेल्यावर घरातील सर्व माणसं मेली होती ती आम्ही तशीच ठेवली होती आणि तुमची वाट पाहत बसलो होतो तुम्ही यायच्या अगोदर ती जिवंत झाली असा चमत्कार कशाने झाला सोमा म्हणाली मी आपलं सोमवतीच पुण्य ब्राह्मणीच्या मुलीला दिलं तिचा नवरा जिवंत केला माझ्या जवळच पुण्य खपलं म्हणून इकडे असं अशुभ झालं वाटेत मला सोमवती अंस पडली मी पुन्हा हे व्रत केलं कापसाला शिवले नाही मुळ्याला शिवले नाही श्री विष्णूची पूजा केली पिंपळाला शंभरनी आठ प्रदक्षिणा घातल्या त्या पुण्यानं घरातली माणसं जिवंत झाली तुम्हीही ह्या व्रताचं आचरण करा म्हणजे तुम्हाला वैधव्य प्राप्त होणार नाही संतत संपत अक्षयी राहील तेव्हा सुनांनी विचारलं हे व्रत कसं करावं तशी ती म्हणाली मोती अवस आली म्हणजे सकाळी उठावं स्नान करावं मुख्यानं वस्त्र नेसावं पिंपळाच्या जा पारावर जावं श्री विष्णूची पूजा करावी श्रीमंतांनी हिरे माणके घ्यावी पोळी घ्यावी सोन्या रूपाची भांडी घ्यावी गरिबांनी आपली तांब्या काशांची घ्यावी चांगली चांगली फळ पुष्प घ्यावी जशी अनुकूल असतील तशी घ्यावी पण ही सगळी शंभरनी आठ म्हणजे एकशे आठ मोजून घ्यावी तितक्या प्रदक्षिणा घालाव्या आणि जे आपण घेतलं असेल ते सारं ब्राह्मणाला द्यावं सवाष्ण ब्राह्मणाला जेवू घालावं आणि आपण जेवाव असं व्रत जो करील तिला वैधव्य प्राप्त होणार नाही इच्छित फळ प्राप्त होईल संतत संपत्ती वाढेल ही साठा उत्तराची कहाणी उत्तरी सुफळ संपूर्ण